माझ्या जीवाची होती या कायली, माझी मैना गावाकडे राहिली ना, माझ्या जीवाची होती या कायली. मित्रा, माझी मैना गावाकडे राहिली आणि माझ्या मनाची काळजी होती.
नाही नाही, अशी कायली होण्यासारखी तशी बायको बी पाहिजे ना.
बायकोचं रूप काय सांगू तुला, लाखो बायकात उभी राहिली माझी बायको तर उठून दिसायची,
का काय झालं? एवढी नकटी होती होय?
एवढी नकटी.
एका लाख बायात उठून दिसणारी स्त्री म्हणजे अशी नक्कीच आहे का? सांग बाबा तुझ्या बायकोचं वर्णन
मला तू सांग,
हा
ऐकून तरी घे.
भारतातल्या स्त्रिया सगळ्यात देखण्या कशावरून ओळखायच्या ते सांग.
हा, याला काय करते?
काय म्हणलास?
भारतातल्या स्त्रिया, आपण भारत देशात राहतो, मग भारतातल्या स्त्रिया देखणी आहे, ही सौंदर्यवान आहे, हे कशावरून ओळखायचं?
हा बर, जिचं ढोंगार मोठं आहे ती.
ह्या तुझ्या आईची नालायक का अवलाद तुझ्या लेखा किती लागा चाबरेपणा बोलते.
काय झालं? काय चापल्यापणा बोल?
मग ह्याच्यात तरी सर नालायक समजतात ते तमाशा कलावंत, तमाशा कलावंत नालायक बोलतो, एवढंच का नाही?
आणि मग कशा सुंदर जाऊ?
पण याच्याही पेक्षा नालायक बोलणारा माणसं समाजात असतात, पण त्यांना कधी ठपका नसतो तमाशा कलावंतांचा. तू सांगाय बरोबर बोललास, पण थोडं कसं शुद्ध आडपडद्याने बोलायचं.
हा, अरे कटिबंध असेल तिला सुंदर म्हणायचं.
चीन देशातल्या स्त्रिया देखण्या कशावरून ओळखायचं तर त्या बायांचं ज्या बायाचं पाय छोटे आहेत ती बाई सुंदर चीन देशातली.
ती बाई तीन बाई
हा, न्यूझीलंडची बाई सुंदर कशात तर ज्या बाईचे ओठ मोठे असतात ती न्यूझीलंडची बाई सर्वात सुंदर रूपवान. भारतातली बाई देखणी कशावरून, रूपवान कशानं तर एक स्त्री होऊन गेली पिक्चरमध्ये नटी काम करणारी हेमा मालिनी.
कोण? हा,
ती कशानं सुंदर होती? ज्या बाईचे कंबर लहान आहे, ज्या बाईची कंबर लहान आहे त्या स्त्रीला रूपवान स्त्री असं म्हणायचं.
लहान आहे.
आता मग अशी कोणतरी म्हणलं शांताबाई, तर शांताबाईची कंबर तुम्हाला किती सांगू आता माफ आहे की काय तर बोलायचं मित्रा. तर तशी माझी बायको कशी रूपवान, ऐक मी सांगतो.
कशी?
कोट्य बांधा रंग घवाळ कोर चंद्राचे, कोट्य बांधा रंग घवाळ कोर चंद्राचे, उदात्त गुणाचे, मोठ्या मनाचे, सीता ती रामाची, तशी होती माझी गरीबाची.
हा,
कशी? उदात्त मनाची, उदात्त गुणाची, मोठ्या मनाची, हिरकणी हिरी मनरत्नाचे खान, मनरत्नाचे माझ्या जीवाचे प्राण, माझ्या जीवाचे प्राण, नसे सुखाला वाण, नसे सुखाला वाण. तिच्या गुणाची छकर मी गायली माझ्या जीवाची होती या कायली. तिच्या गुणाची छकर मी गायली माझ्या जीवाची होती या कायली. मित्रा, अशी माझी बायको देखणी रूपवान गुणानं, पण जगाची मेहुणी कोण असते?
वा वा. गरिबी.
गरिबी जगाची मेहुणी. एखाद्या श्रीमंत गृहस्थाची बायको जर गावात फिरायला गेली तर तिला सगळी ताई अक्का असं संबोधतात. पण एखाद्या गरीबाची बाई जर गावात जर फिरायला गेली तर त्या प्रत्येक बाईला म्हणायचं वहिनी म्हणजे कसं काय बरं आहे का?
खरंय खरं. हा, तेवढंच.
पण त्या गरिबीनं काय केलं, आमच्या दोघांची ताटातूट केली.
काय? कशी?
ज्यांना हे आवडत असेल, ज्यांना कळत असेल तर ते सांगतो मी. ज्यांना कळत असेल, पूर्वी जन्मीचं पाप माणसाला भोगायचं असेल तर फक्त एक सुख माणसाला मिळतं. कोणतं? एक पत्नी सुख तरी मिळतं, नाहीतरी पैसा सुख तरी मिळतं.
खरंय.
पण ज्यानं पूर्वी जन्मी पुण्य केलंय त्यानं त्याला दोन्ही पुण्य भोगावं लागतात. म्हणजे काय? दोन्ही सुख भोगावं लागतात. एक पत्नी सुख भोगावं लागतं आणि एक लक्ष्मी म्हणजे धन सुख भोगावं लागतं. असा मी पापी, पूर्वी जन्मीचा पापी. गरिबीनं ताटातूट केली आम्हा दोघांचे आणि वाट धरली ना मुंबईला जाण्याचे. वेळ होती ती भाज्या पहाटेचे आणि बांधाबांध केली भाकर तुकड्याची आणि घालवत निघाली माझी मैना चांदणी शुक्राचे. गावून येताच कळी कोमजली तिच्या अंतरीचे. शिकस्त केली तिला हसवण्याचे, वचनाचे, पत्राचे आणि दागिन्यानं मरून काढायची. परी कळी फुलली नाही तिच्या अंतरीची. मित्रा, तिची कळी अंतराची फुलली नाही, कारण माझा नवरा आता मला सोडून
निघालाय.
मैना खतरे मला, मैना खतरे मनात, मैना खतरे मनात, ती हो रुसले डोळ्यात, ती हो रुसले डोळ्यात, नाही हसले गालात, नाही हसले गालात. हात उंचावून उभी ते राहिले माझ्या जीवाची होती या कायली. हात उंचावून उभी ते राहिले माझ्या वाटी होती या कायदे. रमेश, अशी माझी बायको माझ्यासारखी ध्यानात येते या.
हा.
आता अशा ठिकाणी मला घेऊन जा.
आता तू काळजीच करू नकोस.
काय?
तुला अशा ठिकाणी घेऊन जातो की तुझ्या महिन्याची तुला आठवण येणार नाही.
हा हा, काय म्हणतोय?
हा.
मग अशा ठिकाणी घेऊन जा की जेणेकरून.
चाल माझ्या.